नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे हसत खेळत संगोपन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवर. डिअर आई बाबा, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि सर्व पालकांसाठी उपयोगी असा विषय घेऊन आलो आहोत. तो म्हणजे टेम्पर टँट्रम्स, म्हणजेच मुलांमधील भावनिक चढउतार. लहान मुलांमध्ये अनेकदा राग, निराशा किंवा ताणामुळे जोरदार रडणे, ओरडणे, वस्तू फेकणे किंवा कधीकधी इतरांना मारणे अशा प्रकारे प्रतिक्रिया येतात. पालक म्हणून हे अनुभवणे खूपच अवघड आणि तणावपूर्ण असू शकते. पण काळजी करू नका, आज आपण यावरच सविस्तर चर्चा करू आणि बघू की हे टेम्पर टँट्रम्स नेमके का होतात, त्यांना कसे व्यवस्थापित करायचे आणि मुख्य म्हणजे हे कसे कमी करता येतील. सर्वप्रथम टेम्पर टँट्रम्स म्हणजे काय हे समजावून घेऊया. टेम्पर टँट्रम्स म्हणजेच मुलांचे एक प्रकारचे भावनिक विस्फोट होय. त्यामध्ये रडणे, जोरात ओरडणे, पाय आपटणे, वस्तू फेकणे, कधीकधी स्वतःला किंवा इतरांना इजा करण्याचा प्रयत्न करणे अशा प्रकारे तीव्र प्रतिक्रिया असतात. पण घाबरून जाऊ नका, या अवस्थेतून प्रत्येक मूल जात असते. या वागणुकीमागे एक सामान्य कारण असते, ते म्हणजे मुले त्यांच्या भावनांना योग्य प्रकारे व्यक्त करण्याचे आणि त्या नियंत्रित ठेवण्याचे कौशल्य अजून व्यवस्थितरित्या शिकलेले नसतात. साधारणतः 1 ते 4 वयोगटातील मुलांमध्ये हे टँट्रम्स अधिक प्रमाणात दिसतात, कारण त्यांना त्यांच्या भावना योग्य प्रकारे व्यक्त करायच्या कशा हे नीट समजलेच नसते. टेम्पर टँट्रम मुलांच्या भावनिक विकासाचा एक भाग आहे. जेव्हा त्यांना कधी थकवा, भूक किंवा निराशा यामुळे असहाय्य वाटते आणि त्याचा परिणाम म्हणून ते टँट्रम करतात. पालकांनी याला संयमाने आणि समजुतीने हाताळणे गरजेचे आहे. मुलांमध्ये रागाच्या झटक्याची सुरुवात साधारणतः 1 ते 2 वर्षाच्या दरम्यान होते. हे साधारणपणे 4 वर्षापर्यंत अधिक प्रमाणात दिसून येतात आणि नंतर हळूहळू कमी होतात. या वयात मुलांची शारीरिक आणि भावनिक क्षमता विकसित होत असते, परंतु त्यांना स्वतःच्या भावना आणि इच्छांना शब्दात व्यक्त करण्याची क्षमता पूर्णपणे विकसित झालेली नसते. परिणामी निराशा किंवा असमाधान झाल्यास ते टेम्पर टँट्रमद्वारे प्रतिक्रिया देतात. हे वय विशेषतः या टँट्रमसाठी संवेदनशील असते, कारण मुलांना त्यांचे निर्णय आणि स्वातंत्र्य अजून नीटसे समजलेले नसते.
टेम्पर टँट्रम्सचे प्रकार. सर्व टेंपर टँट्रम्स सारखे नसतात. मुलांचे वय, व्यक्तिमत्व आणि परिस्थितीनुसार हे टँट्रम्स वेगवेगळे असू शकतात. 1. स्फोटक टँट्रम. हे टँट्रम्स अतिशय तीव्र असतात. मुले जोरात रडतात, ओरडतात, वस्तू फेकतात आणि कधीकधी इतरांना मारण्याची शक्यता असते. हे टँट्रम्स अचानक सुरू होतात आणि पटकन तीव्र होतात. 2. निष्क्रिय टँट्रम्स. हे टँट्रम्स शांतपणे सुरू होतात, पण मुले हट्टाने बसून राहतात किंवा मुद्दाम काहीही न करण्याचं ठरवतात. अशा वेळी मूल बोलणं, खेळणं किंवा कोणत्याही प्रकारच्या कृतीत सहभागी होण्यास नकार देतात. 3. मॅनिप्युलेटिव्ह टँट्रम्स. काही वेळा मुले मुद्दाम टँट्रम्स करून पालकांकडून हवं असलेलं मिळवतात. जर मुलांना असं वाटलं की टँट्रम्स केल्यामुळे त्यांच्या इच्छा पूर्ण होतील, तर ते पुन्हा पुन्हा अशा प्रकारे वागतात. तर मुले अशी का वागतात? लहान मुलांमध्ये रागाच्या या झटक्यांना सामान्यतः काही प्रमुख कारणे असू शकतात. ती कारणे आता आपण पाहूयात. 1. भाषिक आणि संवाद कौशल्याची कमी. मुले आपल्या भावना आणि गरजा स्पष्टपणे सांगू शकत नाहीत, त्यामुळे ती निराश होतात आणि राग व्यक्त करतात. 2. स्वतंत्रतेची इच्छा. लहान मुलांना स्वतःहून कामे करण्याची इच्छा असते, पण ती अजून शिकत असतात. त्यांना हवं ते न जमल्यास निराश होतात आणि त्यातूनच हे टँट्रम्स दिसून येतात. 3. थकवा आणि भूक. मुले थकलेली किंवा भुकेली असतील तर त्यांची सहनशक्ती कमी होते, ज्यामुळे ते रागाने प्रतिक्रिया देऊ शकतात. 4. नियम किंवा मर्यादा न पाळणे. मुलांना ज्या गोष्टी हव्या हव्याशा वाटतात त्या जर त्यांना मिळाल्या नाहीत किंवा त्यांना काही करण्याची परवानगी मिळाली नाही तर ते रागावतात. 5. लक्ष केंद्रित करण्याची इच्छा. कधीकधी मुले पालकांचे किंवा इतरांचे लक्ष वेधून घेण्यासाठी टँट्रमचा वापर करतात. 6. अनपेक्षित बदल. मुलांना नवीन परिस्थिती किंवा अनपेक्षित बदल यांचा सामना करताना त्रास होऊ शकतो, ज्यामुळे ते रागाच्या या झटक्यांना बळी पडतात. 7. भावनांचे नियंत्रण न समजणे. लहान मुले अद्याप त्यांच्या भावनांना कसे नियंत्रित करायचे हे शिकत असतात, त्यामुळे लहान सहान गोष्टींवर या रागाचा झटका येऊ शकतो. ही सर्व कारणे मुलांच्या भावनिक विकासाचा एक भाग आहेत आणि योग्य मार्गदर्शनाने ती कमी होऊ शकतात.
मुलांचा शारीरिक विकास होतो तसाच भावनिक विकासही होत असतो. लहान मुले अजूनही त्यांच्या भावना समजून घेण्याच्या आणि नियंत्रित करण्याच्या प्रक्रियेत असतात. यामुळे सुद्धा भावनिक चढ उतार होत असतो. तर या होणाऱ्या इमोशनल डेव्हलपमेंट किंवा भावनिक विकासाचा या टेम्पर टँट्रमवर कसा परिणाम होतो ते आता आपण पाहूयात. याचे काही महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की 1. भावनांच्या अभिव्यक्तीची मर्यादा. लहान मुलांना त्यांच्या भावना शब्दाद्वारे व्यक्त करणे कठीण असते. त्यांना काय वाटत आहे हे स्पष्ट करण्यासाठी योग्य शब्द न सापडल्याने ते रागाच्या या झटक्याद्वारे प्रतिक्रिया देतात. 2. भावनिक नियंत्रणाची क्षमता कमी असते. मुले अजून त्यांच्या भावनांना नियंत्रित कसे करायचे हे शिकत असतात. राग, निराशा आणि त्रास सहन करण्याची त्यांची क्षमता विकसित होत असते. जेव्हा एखादी नकारात्मक भावना त्यांना प्रबळ वाटते तेव्हा ती या टेम्पर टँट्रमच्या रूपात बाहेर पडते. 3. स्वतःच्या भावना समजणे. मुलांना त्यांच्या भावना ओळखण्याची आणि समजण्याची प्रक्रिया सुरू असते. जर त्यांना समजलं नाही की ते का रागावले आहेत, तर ते या अनिश्चिततेमुळे अधिक त्रस्त होऊ शकतात आणि राग व्यक्त करतात. 4. समज आणि संयम विकसित होणे. वय जसे जसे वाढते तसतशी मुलांची संयम ठेवण्याची क्षमता सुधारते. सुरुवातीच्या काळात त्यांना संयम ठेवणे अवघड जाते, त्यामुळे लहानशा कारणावरही या रागाचे झटके येतात. 5. समाजातील नियम आणि इतरांची भावना समजून घेणे. मुलांना इतरांच्या भावना समजणे आणि त्यानुसार वागणे शिकायला वेळ लागतो. त्यांना हे शिकायला लागते की रागाच्या झटक्यांमुळे त्यांच्या भोवतीच्या लोकांवर काय परिणाम होत आहे. जेव्हा मुलांचा भावनिक विकास पूर्णत्वाकडे जातो तेव्हा ते आपल्या भावना अधिक चांगल्या प्रकारे व्यक्त करू लागतात, त्यावर नियंत्रण मिळवतात आणि रागाच्या या झटक्याची वारंवारता कमी होते. पालकांच्या योग्य मार्गदर्शनामुळे हा विकास अधिक सुलभ होऊ शकतो. रागाचा झटका येण्यापूर्वी मुलांमध्ये काही लक्षणे दिसू शकतात, जी पालकांना ओळखता येतात. 1. चिडचिड करणे. मुले लहान सहान गोष्टीवर चिडू लागतात किंवा कोणत्याही कारणाशिवाय त्रासलेली वाटतात. 2. शांत होण्यास नकार. मुले अचानक शांत होण्यास नकार देतात आणि सतत त्रास देऊ लागतात.
3. शारीरिक हालचालींमध्ये बदल. मुले अचानकपणे जोरजोरात हालचाल करू लागतात, जसे की हातवारे करणे, पाय आपटणे किंवा हातातली वस्तू फेकणे. 4. मागण्या वाढतात. मुले त्यांच्या मागण्या मोठ्याने सांगू लागतात आणि जर त्यांची इच्छा पूर्ण झाली नाही तर ते अधिक त्रास देतात. 5. रडणे किंवा ओरडणे. मुले अचानक रडायला लागतात किंवा मोठ्याने ओरडतात, जरी त्यांना नेमकं काय हवं हे स्पष्ट नसेल. 6. लक्ष न देणे. मुले पालकांच्या किंवा इतरांच्या सूचना किंवा बोलणे ऐकण्यास नकार देतात. 7. शारीरिक अस्वस्थता. मुले अस्वस्थ दिसतात, सतत जागा बदलतात किंवा एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकत नाहीत. ही लक्षणे दिसतात. पालकांनी शांतपणे मुलांना समजून घेण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांचे लक्ष दुसरीकडे वळवले तर या रागाचा झटका टाळता येऊ शकतो. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पालकांनी कसे वागावे? मुलांच्या टेम्पर टँट्रम्स दरम्यान पालकांनी संयम आणि समजूतदारपणा दाखवून वर्तन करणे महत्त्वाचे आहे. यासाठी काही प्रभावी पद्धती आहेत, त्या पालकांना आत्मसात कराव्या लागतील. 1. शांत रहा. मुलांच्या रागाच्या झटक्यांना प्रत्युत्तर देताना पालकांनी स्वतःला शांत ठेवणं महत्त्वाचं आहे. रागाच्या वेळी मुले अस्वस्थ असतात आणि जर पालकही रागावले किंवा तणावग्रस्त झाले तर परिस्थिती बिघडू शकते. शांतपणे वागून मुलांना योग्य वागणुकीचं उदाहरण दिलं पाहिजे. 2. भावनांची कबुली द्या. मुलाच्या भावनांना मान्यता द्या. त्यांना सांगा की तुम्हाला त्यांचा राग किंवा नाराजी समजत आहे. उदाहरणार्थ, मला कळतंय की तुला हे आवडत नाही किंवा तू नाराज आहेस. 3. लक्ष विचलित करा. रागाच्या वेळी मुलांचं लक्ष दुसऱ्या गोष्टींकडे वळवण्याचा प्रयत्न करा. त्यांना खेळ, पुस्तक किंवा काहीतरी नवीन दाखवून त्यांचा फोकस बदलू शकतो. 4. पर्याय द्या. मुलांना निवड देऊन त्यांना नियंत्रणाचा काही भाग द्या. उदाहरणार्थ, तुला आता खेळायचं आहे की चित्र रंगवायचं आहे? त्यामुळे त्यांना थोडं नियंत्रण मिळाल्यासारखं वाटतं, ज्यामुळे राग कमी होऊ शकतो. 5. रागाच्या वेळी न सोडून देणं. रागाच्या प्रती या झटक्यांना प्रतिसाद देताना मुलांच्या मागण्या परिपूर्ण मान्य करू नका. जर पालक रागाच्या झटक्यांच्या वेळी मुलांचं म्हणणं मान्य करतात तर मुलांना असं वाटू शकतं की या अशा वर्तनामुळे त्यांना हवं ते मिळतं.
6. रागाची जागा आणि वेळ. मुलांना राग व्यक्त करण्यासाठी सुरक्षित जागा आणि वेळ द्या. त्यांना समजवा की राग असू शकतो, पण त्याची अभिव्यक्ती योग्य पद्धतीने आणि योग्य ठिकाणी केली पाहिजे. 7. शांत होण्यासाठी वेळ द्या. जर मुले खूप रागावलेली असतील तर त्यांना स्वतः शांत होण्यासाठी काही वेळ द्या. काही वेळानंतर मुले आपोआप शांत होऊ शकतात. 8. नियम आणि मर्यादा ठेवा. रागाच्या या झटक्यानंतर मुलांना शिस्त लावा आणि त्यांना समजवा की अशा वर्तनासाठी काही नियम आणि मर्यादा आहेत, पण हे प्रेमळपणे आणि संयमाने सांगा. 9. श्वासोच्छवासाचे तंत्र शिकवा. मुलांना शांत होण्यासाठी श्वासोच्छवासाची तंत्र शिकवा. उदाहरणार्थ, आपण एकत्र दीर्घ श्वास घेऊया असे. 10. आनंददायी वर्तनाचं कौतुक करा. जेव्हा मुलं शांत होतात किंवा चांगल्या प्रकारे वागतात तेव्हा त्यांचं कौतुक करा. सकारात्मक रिइन्फोर्समेंट त्यांना योग्य वर्तनासाठी प्रेरित करू शकतो. हे मार्गदर्शन वापरून पालक मुलांच्या रागाच्या झटक्यांना सकारात्मक, शांत आणि परिणामकारक पद्धतीने हाताळू शकतात. रागाच्या झटक्यानंतर मुलांसोबत संवाद साधताना काही गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. 1. शांत आणि शांतता. मुलांच्या रागाच्या झटक्यानंतर संवाद साधताना तुमच्या आवाजात आणि वर्तनात शांतता ठेवा. राग किंवा तणावाच्या स्वरात संवाद साधल्यास मुलांचा राग पुन्हा उफाळून येऊ शकतो. 2. समजून घेणे. मुलांच्या भावनांना मान्यता द्या. त्यांना समजून घ्या. मला समजते की तू रागावला आहेस, पण हे असं करण्यामागील कारण काय आहे, असं विचारून त्यांच्या भावना आणि विचारांची समजून घ्या. 3. स्पष्टता. मुलांना स्पष्टपणे आणि साध्या भाषेत सांगा की रागाच्या झटक्यांमागे काय झालं आणि त्यांना त्याचे परिणाम काय असू शकतात. राग झाल्यावर आपल्याला समजून घेणं आणि शांत राहणं महत्त्वाचं आहे. 4. सकारात्मक वर्तनावर लक्ष केंद्रित करा. रागाच्या झटक्यानंतर मुलांच्या चांगल्या वर्तनाचे कौतुक करा. उदाहरणार्थ, तू शांत झाल्यावर खूप छान वागत होतास, मला तुमचं कौतुक आहे. 5. वर्तनाचा आढावा घ्या. रागाच्या झटक्यानंतर मुलांना त्यांच्या वर्तनाचा आढावा घेण्यासाठी प्रोत्साहित करा. म्हणजेच, तुला काय वाटतंय की तू थोडक्यात शांत कसा होऊ शकतोस, वगैरे. 6. परिणाम स्पष्ट करा. तुम्ही स्पष्टपणे सांगायला हवं की त्यांचं वर्तन कोणत्याही प्रकारे योग्य नाही किंवा त्यांचे परिणाम काय होतात. उदाहरणार्थ, जेव्हा तू राग करतोस तेव्हा इतर लोकांनाही त्रास होतो.
7. उत्साही प्रोत्साहन. मुलांना त्यांच्या भावना व्यक्त करण्यास आणि वर्तन सुधारण्यास प्रोत्साहित करा. म्हणजेच तू आपल्या भावना शब्दात व्यक्त करायला शिकायला हवं, यामुळे तुला थोडक्यात शांत होण्यास मदत होईल. 8. समाधानात्मक उपाय. रागाच्या झटक्यांना टाळण्यासाठी काही उपाय सुचवा. उदाहरणार्थ, आपण राग झाल्यावर खेळायला किंवा श्वासोच्छवासाच्या तंत्राचा उपयोग करायला शिकू शकतो. 9. संवेदनशीलता. मुलांच्या भावनांबद्दल संवेदनशील आणि सहानुभूतीपूर्ण असावं. त्यांना शांत आणि सुरक्षित वातावरणात संवाद साधण्यासाठी प्रोत्साहित करा. 10. प्रतिक्रिया देण्याची वेळ. मुलांना रागाच्या झटक्यानंतर थोडा वेळ शांत होण्यासाठी द्या, नंतरच संवाद साधा. हे सुनिश्चित करेल की संवाद शांती आणि समजून घेणारा असेल. हे मुद्दे लक्षात ठेवून पालक मुलांसोबत या टेम्पर टँट्रमनंतर परिणामकारक आणि सुसंगत संवाद साधू शकतात, ज्यामुळे मुलांच्या भावनिक आणि वर्तनात्मक विकासाला मदत होईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी आपुल्या आवडत्या हसत खेळत संगोपन चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.